मंडळी, भाजपनं लोकसभा निवडणुकीसाठी काल आपल्या दुसऱ्या उमेदवारांची यादी जाहीर केली. यात महाराष्ट्रातल्या वीस जागांचा समावेश आहे. यात नेमके कोणते उमेदवार आहेत आणि कोणत्या उमेदवारांचं तिकीट यावेळी भाजपनं कापलं याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जागा वाटपासंदर्भात शिंदे आणि अजित पवार गटासोबत होणारे वाद, त्यासोबतच जसे इतर राज्यात तिकीट वाटपात भाजपनं धक्कातंत्राचा वापर केला तशा पद्धतीनं धक्कातंत्राचा वापर महाराष्ट्रातही होईल असं वाटत होतं, मात्र ते काही झालं नाही आणि फक्त विद्यमान खासदारांपैकी चार जणांचं तिकीट कापून उर्वरित विद्यमान खासदारांना भाजपनं तिकीट दिलं आहे. या यादीत पाच महिला उमेदवारांचाही समावेश आहे. तर या यादीमध्ये कोणाचा समावेश आहे हे आपण आता पाहूयात. धुळ्याचे खासदार असणारे डॉक्टर Subhash Bhamre यांना पुन्हा एकदा भाजपानं तिकीट दिलं आहे. Subhash Bhamre यांचं तिकीट कापलं जाईल असं माध्यमातून सातत्यानं येत होतं, मात्र भाजपानं भामरे यांना पुन्हा एकदा तिकीट दिलं आहे. यानंतर नंदुरबारच्या खासदार Heena Gavit यांनाही भाजपनं तिसऱ्यांदा तिकीट दिलं आहे. पक्षांतर्गत आणि स्थानिक असणारा विरोध यामुळे Heena Gavit यांचं तिकीट यावेळी कापलं जाईल असं वाटत होतं, मात्र त्यांनी केलेली कामं आणि मतदारसंघात असणारा त्यांचा प्रभाव त्यामुळे भाजपनं गावित यांना तिसऱ्यांदा तिकीट दिलं. आता Heena Gavit या हॅट्रिक करतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. यानंतर जळगावचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांचंही तिकीट कापून माजी आमदार Smita Wagh यांना भाजपानं तिकीट दिलं आहे. मागच्या बऱ्याच महिन्यांपासून उन्मेष पाटील यांचं तिकीट कापलं जाईल असं सातत्यानं म्हटलं जात होतं, त्यामुळे भाजपनं उमेदवार बदलून Smita Wagh यांना उमेदवारी दिली आहे. यानंतर जळगाव जिल्ह्यातल्याच रावेर लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी विद्यमान खासदार Raksha Khadase यांनाच भाजपानं पुन्हा एकदा दिली आहे. एकनाथ खडसे यांच्या राष्ट्रवादी प्रवेशानंतर Raksha Khadase यांचं तिकीट कापलं जाईल असं सातत्यानं बोललं जात होतं, मात्र Raksha Khadase यांना पुन्हा एकदा तिकीट देत भाजपनं एकनाथ खडसे यांच्यासमोर अडचण निर्माण केली आहे. त्यानंतर अकोला लोकसभा मतदारसंघातून भाजपाचे विद्यमान खासदार संजय धोत्रे यांचे पुत्र Anup Dhotre यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात आली आहे. ठरल्याप्रमाणे संजय धोत्रे यांचं तिकीट कापलं जाईल असं म्हटलं जात होतं, ते आता खरं झालं. आरोग्याच्या कारणास्तव संजय धोत्रे हे निवडणूक लढवणार नव्हते, मात्र धोत्रे यांच्या कुटुंबातलाच उमेदवार देणं भाजपाला गरजेचं वाटलं होतं. दोन हजार चार सालापासून सलग चार वेळा संजय धोत्रे हे या मतदारसंघातून निवडून येत आहेत. यानंतर वर्धा लोकसभेचे विद्यमान खासदार Ramdas Tadas यांना भाजपानं पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. Ramdas Tadas सलग दोन वेळा निवडून आलेले आहेत. आता ते तिसऱ्यांदा भाजपाचे उमेदवार असणार आहेत. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांना या मतदारसंघातून तिकीट दिलं जाईल असंही बोललं जात होतं, मात्र तडस यांचं मतदारसंघावर असणारं वर्चस्व पाहता बावनकुळे यांना तिकीट न देता तडस यांना भाजपानं पुन्हा एकदा उमेदवारी दिली.
यानंतरचा मतदारसंघ आहे नागपूर. केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांचं पहिल्या यादीत नाव नव्हतं. त्यावेळेस विरोधी पक्षानं भाजपवर मोठी टीका होय केली होती. त्यानंतर उपमुख्यमंत्री devendra fadanavis यांना गडकरी यांच्या उमेदवारीबद्दल मोठा खुलासा करावा लागला होता. त्यामुळे दुसऱ्या यादीत गडकरी यांचं नाव जाहीर करावं लागलं. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला ही गडकरी हे नागपूर इथून निवडून आले होते. आता यावेळी देखील ते हॅट्रिक करतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. यानंतर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघासाठी भाजपाचे राज्यातले महत्त्वाचे नेते आणि मंत्री Sudhir Mungantiwar यांना पक्षानं उमेदवारी दिली आहे. मुनगंटीवार हे खासदारकीसाठी फारसे इच्छुक नसले तरी भाजपनं मुनगंटीवार यांना उमेदवार घोषित केलं आहे. चंद्रपूर इथले काँग्रेसचे खासदार बाळू धानोरकर हे गतवेळी निवडून आले होते. यानंतर मराठवाड्यातला महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे नांदेड लोकसभा मतदारसंघ. इथून विद्यमान खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांना पुन्हा एकदा भाजपानं संधी दिली आहे. अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर नांदेडचं समीकरण बदलेल असं वाटत होतं, मात्र चिखलीकर यांच्यावर भाजपने विश्वास दाखवत पुन्हा एकदा त्यांना उमेदवारी दिली आहे. गतवेळी चिखलीकर यांनी माजी मुख्यमंत्री असणारे अशोक चव्हाण यांचा पराभव केला होता. आता चिखलीकर यांना भाजपनं पुन्हा संधी दिली आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे जालना लोकसभा मतदारसंघ. सध्या इथले विद्यमान खासदार आहेत केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे. भाजपनं दानवे यांना सलग सहाव्या वेळी उमेदवारी देऊन एक प्रकारचा विक्रम केला आहे. दानवे यांचं मतदारसंघावर असणारं वर्चस्व, मराठा आणि ओबीसी या मतदारांमध्ये असणारा त्यांचा प्रभाव आणि जालन्यात नसणारा भाजपचा दुसरा चेहरा, त्यामुळे दानवे यांना भाजपनं पुन्हा एकदा संधी देण्याचं ठरवलं आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे दिंडोरी लोकसभा मतदारसंघ. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून इथल्या विद्यमान खासदार आहेत केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर Bharati Pawar. Bharati Pawar यांना पक्षानं आता पुन्हा एकदा संधी दिली. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा वेळी Bharati Pawar या राष्ट्रवादीतून भाजपमध्ये आल्या आणि त्यांना लगेचच भाजपनं उमेदवारी दिली होती. आता Bharati Pawar या दिंडोरी इथून दुसऱ्यांदा खासदार म्हणून लोकसभेवर निवडून जाण्यासाठी सज्ज झाल्या आहेत. यानंतरचा मतदारसंघ येतो बीड. बीडमध्ये बीड लोकसभेसाठी भाजपच्या विद्यमान खासदार डॉक्टर प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापून माजी मंत्री Pankaja Munde यांना भाजपनं मैदानात उतरवलं आहे. गेल्या विधानसभेवेळी Pankaja Munde यांचा धनंजय मुंडे यांनी पराभव केला होता. तेव्हापासून Pankaja Munde या एक प्रकारच्या राजकीय वनवासात गेल्या होत्या. पाच वर्षाच्या विश्रांतीनंतर पंकजा या आता दिल्लीला जाण्यास तयार झाल्या असून मुंडे कुटुंबाचं पुन्हा एकदा बीडमध्ये वर्चस्व निर्माण करण्यात त्या यशस्वी होतात का हेही आपल्याला पाहावं लागेल. यानंतरचा मतदारसंघ आहे भिवंडी लोकसभा मतदारसंघ. विद्यमान खासदार आहेत Kapil Patil. Kapil Patil यांना पुन्हा एकदा भाजपनं तिकीट दिलं असून ते दुसऱ्यांदा खासदार होण्यास सज्ज झाले आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघ.
इथले विद्यमान खासदार आहेत गोपाळ शेट्टी. गोपाळ शेट्टी यांचं तिकीट कापत भाजपनं केंद्रीय मंत्री Piyush Goyal यांना तिकीट दिलं आहे. गेल्यावेळी चार लाखाच्या फरकानं म्हणजेच विक्रमी मतांनी विजयी होणारे गोपाळ शेट्टी यांचं तिकीट कापल्यानं भाजपमध्ये एक प्रकारचं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. मात्र राज्यसभेचे खासदार असणारे Piyush Goyal आता या मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर पूर्व आणि इथले विद्यमान खासदार आहेत मनोज कोटक. कोटक यांचं तिकीट कापत भाजपनं Mihir Kotecha यांना तिकीट दिलं आहे. या मतदारसंघात असणाऱ्या गुजराती मतदारांचा विचार करता Mihir Kotecha या गुजराती उमेदवारालाच उमेदवारी देण्याचा निर्णय भाजपानं घेतला आहे. याच मतदारसंघातून भाजपतर्फे किरीट सोमय्या यांना उमेदवारी दिली जाईल असंही बोललं जात होतं. मात्र यावेळी भाजपनं Mihir Kotecha यांना उमेदवारी आणि संधी दिली आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे पुणे लोकसभा मतदारसंघ. पुण्याचे खासदार गिरीश बापट यांच्या निधनानंतर हा मतदारसंघ रिक्त ठेवण्यात आला होता. भाजपनं यावेळी माजी महापौर Murlidhar Mohol यांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला आहे. devendra fadanavis यांच्या अतिशय विश्वासू अशी मोहोळ यांची ओळख आहे. दरम्यान पुणे येथून अभिनेत्री माधुरी दीक्षित, त्यासोबतच उपमुख्यमंत्री devendra fadanavis यांनाही उमेदवारी दिली जाऊ शकली असती असंही बोललं जात होतं. मात्र ऐनवेळी भाजपनं Murlidhar Mohol यांना उमेदवारी देत एक प्रकारचा धक्का तंत्राचा वापर केला आहे. यानंतर अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे यांना पुन्हा एकदा भाजपानं उमेदवारी जाहीर केली आहे. विखे कुटुंबाचं नगरवर असणारं वर्चस्व या सगळ्या गोष्टी पाहता विखे यांनाच उमेदवारी देणं आवश्यक असल्याचं भाजपला वाटलं असावं असं सांगितलं जातंय. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे लातूर लोकसभा मतदारसंघ. विद्यमान खासदार आहेत Sudhakar Shrangare. शृंगारे यांना पुन्हा एकदा भाजपानं तिकीट दिलं असून लातूरमधले उमेदवार यावेळी बदलेल अशी चर्चा सर्वत्र व्यक्त केली जात होती. मात्र भाजपनं शृंगारे यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर केली आहे. यानंतर लोकसभा मतदारसंघ आहे माढा लोकसभा. विद्यमान खासदार Ranjeetsinha Naik-Nimbalkar यांना पुन्हा एकदा भाजपनं उमेदवारी दिली आहे. या लोकसभेवरून भाजपमध्ये वाद होते. Ranjeetsinha Naik-Nimbalkar यांचं तिकीट कापलं जाईल असंही बोललं जात होतं. मोहिते पाटील आणि रामराजे निंबाळकर यांचा विरोध असतानाही नाईक निंबाळकर यांना तिकीट देत भाजपनं आपल्या नेत्यांना एक प्रकारचा मेसेज दिला आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे सांगली. सांगली लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार आहेत Sanjaykaka Patil यांना भाजपनं पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. सांगली लोकसभा उमेदवारीवरून अनेक तर्कवितर्क लढवले जात होते. विशाल पाटील किंवा विश्वजित कदम हे भाजपमध्ये प्रवेश करून लोकसभा लढवतील असंही बोललं जात होतं. मात्र संजय पाटील यांनी पुन्हा एकदा भाजपमध्ये विश्वास निर्माण करत तिकीट मिळवण्यात यश मिळवलं आहे. या वीस जागांवर भाजपनं उमेदवार दिले असले तरीही भाजपनं आणखी आपल्या पाच जागेंवर उमेदवार दिले नाहीत. येणाऱ्या यादीमध्ये भाजप उर्वरित पाच जागेवर उमेदवार बदलवतो की त्यांनाच पुन्हा संधी देतो हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल. वेळ झाली आहे इथंच थांबण्याची आणि तुम्ही पाहत राहा news tapu.